जर आयुष्यामध्ये काही चांगलं घडवून आणायचं असेल, व्हायचं असेल तर आपले कर्म तेवढेच चांगले असावे लागतात. अन्यथा आयुष्यामध्ये कुठल्याही क्षणाला किंवा आयुष्याच्या कोणत्याही वेळेस तुम्हाला हे नेती आणि हे लोक कधी धोका देतील सांगता येत नाही. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला अशा एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. मधल्या काळामध्ये म्हणा किंवा ह्या वीस तीस वर्षामध्ये जे काही जातीय काहुल आणि जे काही वाद महाराष्ट्रामध्ये लावले गेलेत किंवा पेटवले गेलेत हे अतिशय धक्कादायक आणि धोकादायक आहे. आणि यामध्येच शरद पवारांचं नावही अग्रेसर येत होतं, त्याविषयी मी बोललोही, पण आता मला खात्री पटलेली आहे. आमचे आजोबा, आमचे वडील सांगायचे की पवारांचं राजकारण this is a dirty politics, वाटायचं नाही. पण आता याची खात्री ही शंभर नाही तर एकशे एक टक्का पटलेली आहे. मराठा ओबीसी, मराठा ब्राह्मण किंवा हे असे अनेक वाद हे पवारांच्या आधिपत्याखाली म्हणा किंवा गायडन्स खाली हे महाराष्ट्रामध्ये चालले आहेत. बघा, ज्यावेळेस manoj jarange patil आरक्षणासाठी उभा होते ह्या लढाईमध्ये, त्यावेळेस पवारांची भूमिका, आत्ताची भूमिका, आता तर सपशेल शरद पवारांनी जरांगेंना दाखवून दिलंय, तू काहीच नाहीस, जे आहे ती मीच आहे, मी ठरवणार कसं करायचंय आणि नेमकं कधी काय करायचं. म्हणजे एकूणच जो काही मराठा समाज आहे हा भाजपच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी शिफ्ट केला होता तो समाज आज तटस्थ आहे. कारण बातमी पण अशीच महत्वाची आहे. बघा, शरद पवारांनी एक काल स्टेटमेंट दिलंय की नवीन ओबीसीला तिकीट देणार नाही. यापूर्वी लातूरमधून सलक्षणा सलगर बोलल्या होत्या की खोटे ओबीसी किंवा डुप्लिकेट ओबीसी बोलल्या होत्या. मी त्याविषयी व्हिडिओ पाठीमागे केलाय. आता आजचा व्हिडिओ आहे की पवारांनी डायरेक्ट स्पष्ट सांगितलं की ह्या नवीन ओबीसीला मी तिकीट देणार नाही, मी यांचे मतं घेऊ शकतो, मला सर्वांचेच मतं लागतात, आम्ही हिंदू देवदेवतांना शिव्या घालू शकतो, हिंदूविषयी अपशब्द बोलू शकतो, स्वतः जाणता राजा म्हणून घेऊ शकतो, मी काहीही काड्या करू शकतो, मी कितीही महाराष्ट्राची वाट लावू शकतो, जाती जातीमध्ये मी कितीही भांडणं लावू शकतो, आणि आता मी नवीन ओबीसीला तिकीट देणार नाही. हे स्पष्ट वक्तव्य काही दिवसापूर्वी मराठा आरक्षणाचे जे काही एक हे होतं, एक पाठिंबा होता, त्यांनी व्यक्त केला आहे.
हा झाला एक विषय की आता आम्हाला ओबीसी जास्त कळवळ आलाय आणि आम्ही नवीन ओबीसीला चान्स देणार नाही, हा विषय एक झाला. आणि दुसरा विषय, आता हे नवीन ओबीसी आले कुठून हो? हे नवीन ओबीसी आहेत, मराठा आहेत, हे आले कुठून नवीन ओबीसीमध्ये? त्याला हे कारणीभूत शरद पवारच आहेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जाऊन आणि त्यांच्या पाठीमागं सदैव मुंबईमधून माघारी येईपर्यंत हे शरद पवार त्यांचे खासदार आमदार उभा होते. बजरंग बाप्पा सोनवणे असतील, क्षीरसागर असतील, अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेते हे या पाठीमागं होते. आणि जरांगे पाटलांना हुसकून लावण्यामध्ये कसा महाराष्ट्र पेटवता येईल यासाठी या लोकांनी किती कामं केलेत. म्हणजे त्यावेळेस जरांगे पाटलांची मागणी होती की ओबीसीतून आरक्षण द्या, त्यालाही पवारांनी सपोर्ट केला, त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या खासदारांनी, त्यांच्या आमदारांनी तर सपोर्ट केला आहे. ही कोणीही गोष्ट नाकारू शकत नाही. म्हणून हा व्हिडिओ करतोय का हा व्हिडिओ प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण ओबीसीमधून आरक्षण घ्या म्हणून समाजाला मागून धक्का देणारे हे पवारच होते. जरांगे पाटलांना ओबीसीमधून तुम्ही आरक्षण घ्या हे खणखणून सांगणारे हे पवार होते. याचं कारण काय? कारण पवारांचे शिलेदार हे या याच्या सगळं पाठीमागं ते होते. टोपे असतील, क्षीरसागर असतील किंवा अनेक असे नेते राष्ट्रवादीचे, हे सगळे पाठीमागे होते. एक लॉबी तयार झाली होती तिथं की आरक्षण ओबीसीतून मिळालंच पाहिजे. आणि ते एक गोष्ट होणार नव्हती, ती गोष्ट करून दाखवले देवेंद्र फडणवीसांनी. आरक्षण दिलंय, तेही ओबीसीला पण खुश ठेवून, मराठ्यांनाही खुश ठेवून. या विषयावरती पाठीमागे एक पाटलांना वक्तव्य केलं होतं. जरांगे पाटलांना बोलले होते की देवेंद्र फडणवीस ओबीसीचे मतही घेऊ पाहत आहेत आणि आमचेही मतं ते घेऊ पाहत आहेत, मी असं होऊ देणार नाही. अरे कुठे विषय आलाय? आपला प्रश्न काय होता? आरक्षणाचा. तुम्हाला आरक्षण दिलं, भेटलं, कुणबी म्हणून तुम्हाला ओबीसीमध्ये तुम्हाला एंट्री झाली, बस झालं ना. मग हा जो काही पुढला विषय होता की यांना मतं कसे भेटतात बघू, यावरती काय बोलणार. आणि आता ओबीसीमध्ये घ्या मनाला लावणारे, आता हे जे काही ओबीसीमध्ये आलेत मराठा, या लोकांना कुणीही सीट देऊ नका आणि त्यांना मी सुद्धा तिकीट देणार नाही, हे शरद पवारांनीच आता हे लावून धरले, त्यांनी जाहीर सुद्धा केलंय. म्हणजे ओबीसी मध्ये सुद्धा दोन गट पडून आता एक ओबीसी आणि एक नवीन ओबीसी, परत जाती जातीमध्ये भांडणं.
आतापर्यंत ते भट, बामण, ब्राह्मण काय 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 बोलून सांगतो, त्या ब्राह्मणाविषयी एवढं विष पेरले समाजामध्ये. अहो आज तोच ब्राह्मण आहे, त्याच्यामुळं हिंदू संस्कृती टिकून टिकून आहे. आज तोच समाज आहे, तो समाज आजही हिंदू धर्मासाठी एकनिष्ठ आहे. बाकी मला वाटत नाही कोणी असं एवढे एकनिष्ठ ब्राह्मण आहेत म्हणून कुठेतरी आज समाज हा एका चांगल्या दिशेला जात आहे आणि हे लोक त्यांना पण विरोध. आता सगळं पेटवून झालं, आता काकाने काडे हे टाकले. तुम्हाला अजूनही हे हा डाव कळत नसेल, तुम्ही खरंच तुम्ही एका चमच्यानं दूध प्यायला शिका. तुम्ही आज पप्पूचा हात राहुल गांधीसारखे, एवढं लहानसं तुम्हाला राजकारण कळत नसेल म्हणजे हे लोक आपल्या राजकारणासाठी कुठल्या थराला जाऊन लोकांचा वापर करतात आणि तरीही हे चाय बिस्कुटवाले, हे काही टपोरी गँग आहे ना, हे मागे हिंडणार झेंडे घेऊन, यांना हे गोष्टी कळाल्या पाहिजेत. अरे आपण नेमका झेंडा कुणाचा घेतोय, आपण नेमकी पालखी कुणाची वाहतोय. त्यांना तुम्हाला नवीन ओबीसीला तिकीट भेटणार नाही, पण त्यांना सर्वांचे मतं पाहिजेत. हिंदू मुस्लिम करून हिंदूंचे हे मतं पाहिजेत, मुस्लिमांचे हे मतं पाहिजेत. एक पुरोगामी तुझा किडा माणसामध्ये सोडून या ठिकाणी आम्ही कसे आंबेडकरवादी विचारांचे आहोत हे दाखवून देणारे हेच आहेत. जातीमध्ये भांडणं हेच लावणार आणि जातीयता नका मानू, आपण आंबेडकरवादी आहेत बोलणारे हे हेच आहेत. हे लांडगे आहेत ना, आता हे लांडगे सगळे माणसाचे लचके घ्यायला उतरलेले आहेत बाजारामध्ये. हे तुम्हाला कळलं पाहिजे मित्रांनो. अहो पक्ष, तुमची निष्ठा, ह्या गोष्टी तुम्ही जरा बाजूला ठेवा. एक माणूस म्हणून, एक मतदान म्हणून, मतदार म्हणून विचार करा. आज आपल्याच जवळचे बसणारे कधी बॉम्ब टाकून जातील काय गॅरंटी आहे का? जे दिल्लीमध्ये काल घडलं आणि त्याविषयी हे काहीच नाही बोलणार, त्याविषयी हे गपचिप मूग गिळून गप्पच बसणार, काहीच नाही बोलणार, कारण ते त्यावरती बोलू शकणार नाही. हे त्यावरती बोलतील, ते आतंकवादी कसे हिंदू आहेत हे दाखवायला ते रस्त्यावरती येतील, किंवा ह्या आतंकवाद्याला वाचवायला काही लोक रस्त्यावर येतील, ते लोक हिंदूच असतील. तो कपिल सिब्बल झाला आहे, कोण कोण आहेत ते? हेच लोक आहेत. आणि ज्यावेळेस आज भारताची अवस्था ही आहे, ह्याला हे कारणीभूत मुस्लिम मुळीच नाहीत, याला कारणीभूत हिंदूच आहेत. आणि आजही महाराष्ट्राची जी अवस्था आणून ठेवली इथपर्यंत, याला जबाबदार कोण आहे हे तुम्ही आता तरी ओळखून घ्या.
म्हणजे एकीकड मराठ्यांना ओबीसीमध्ये जा म्हणायला लावायचं आपणच, त्यांना सरकारची मागणी, त्यांनी सरकारनं मागणी पूर्ण केली, परत त्यांच्यामध्ये काहीतरी काडी टाकून विष पेरायचं कामं अजूनही चाललेले आहेत. ओळखून घ्या, जागे व्हा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. आपण असेच राष्ट्रवादीचे व्हिडिओ बनवत असतो. राष्ट्रवादी म्हणजे ते राष्ट्रवादी नाही, राष्ट्रवादी विचारांचे व्हिडिओ बनवत असतो. तर रामकृष्ण हरी. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत.